शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती अगोदर होती, त्याच्यामध्ये अजितदादा जे आहे सहभागी झाले, त्याच्यामुळे महायुतीची ताकद वाढली.
शिंदे.
तशीच महायुतीची ताकद जी आहे ही मनसे आल्यामुळे जी आहे ही महायुतीची ताकद कल्याण डोंबिवलीमध्ये पूर्णपणे वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये स्टेबल गव्हर्नमेंट फॉर्म होईल आणि त्याचबरोबर कामकाज जे आहे हे सुरळीत चालू राहील.
मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे डॉक्टर म्हस्के.
मित्र पक्षाला काही ऑप्शन दिलंय आज?
नाही, नाही, असं मी बोललो तुम्हाला, बिनशर्त पाठिंबा डेव्हलपमेंटच्या नावावरती जे आहे मनसे शिवसेनेबरोबर महायुती बरोबर जे आहे ही आलेली आहे.
मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे डॉक्टर म्हस्के नगरसेविका आहेत, त्या त्यांच्यासोबत सध्या नाही आहेत आणि ते शिवसेनेच्या संपर्कात आहेत अशी माहिती कळते, खरं आहे?
नाही, मला नाही.
पण असं
मुंबईसाठी काय पॅटर्न असेल मुंबईसाठी?
मुंबईमध्ये महायुतीचा महापौर बसणार आहे, महायुतीचाच महापौर बसणार.
शिवसेनेचा की भाजपचा?
दोन नगरसेवक आता बाकी
नाही, बघा याच्यामध्ये
मशालीचे दोन नगरसेवक आता राहिले आहेत का संपर्कात आले ते?
मला नाही माहिती, त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे ना, मला नाही माहिती.
शिवसेनेचा की भाजपचा महापौर मुंबईमध्ये बसेल?
महायुतीचा महापौर बसेल. महापौर पदावरती जे आहे कुठेही जे आहे डिस्कशन या ठिकाणी नाही आहे की बाबा कोणाचा महापौर त्या ठिकाणी बसेल. महायुतीमध्ये लढलोय तर महायुतीचाच महापौर माननीय देवेंद्र फडणवीस जे असतील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, हे जे आहे ठरवतील आणि त्या ठिकाणी जे आहे महापौर त्या ठिकाणी महायुतीचा बसेल.
श्रीकांतजी, पण हे जर तुमचं महायुतीमध्ये सगळं ठरत असेल तर मग शिवसेनेला पाठिंबा या सगळ्या जोडाजोड का चालला?
अरे तुम्हाला मनसे नको का? आता कोण येत असेल, महायुतीची ताकद वाढवत असेल, तुम्ही जेव्हा राष्ट्रवादी आली तेव्हा विचारलं काय? मला वाटतं मला लोकल लेवलचा निर्णय जो आहे हा राजू पाटील यांनी घेतलेला आहे आणि त्या ठिकाणी जर महायुतीची ताकद कोण आतमध्ये येऊन वाढवत असेल तर ते ताकद महायुतीची वाढणार आहे, तर त्याला नकार का द्यायचा आहे?
ठाकरेंचे चार नगरसेवक तुमच्याबरोबर आता आले, ते आता गायब आहेत, दिसत नाही.
आमच्या बरोबर कुठे इकडे दिसलं तुम्हाला?
आले आले येणार?
नाही, मला माहिती नाही.
बाळा नांदगावकरांनी सांगितलं की स्थानिक पातळीवर काहीतरी चर्चा झाली आहे, वरिष्ठ नेत्यांना याबद्दल माहिती नाही.
तर स्थानिक पातळीवरचे नेते राजू पाटील आहेत, त्यांनी हा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे आणि मला वाटतं त्यांच्या पक्षाने त्यांना जी आहे तिकडे पूर्णपणे सूट जी आहे ही लोकल लेवलला निर्णय घेण्यासाठी दिली असेल, म्हणून त्यांनी हा निर्णय जो आहे तो घेतला.
म्हणजे काय अटी ठेवलेल्या आहेत किंवा काय मागणी केलेली आहे का?
बिनशर्त पाठिंबा जो आहे मनसेने त्या ठिकाणी डेव्हलपमेंटच्या नावावरती जो आहे हा महायुतीला दिलेला आहे.
शिंदेचा करिश्मा याच्या निमित्तानं आम्हाला दिसतोय, अंबरनाथ असेल, कल्याण डोंबिवली असेल.
नाही, मला वाटतं बघा सगळीकडे महायुतीचाच वर्चस्व या कल्याण लोकसभेमध्ये आहे आणि महायुतीलाच घेऊन जिथेही सत्ता स्थापन करायची आहे तिथे सर्व पक्षांनी मिळून ही सत्ता स्थापन केली पाहिजे, जेणेकरून पुढचं ज्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सुरळीत चालतील.
जरी महायुतीच्या संदर्भामध्ये महापौर पदाचा निर्णय होणार असला तरी शिवसेना या प्रकरणामध्ये प्रामुख्याने पुढे दिसते, म्हणजे पक्षाचा महापौर बसावा असे एकंदरीत सगळं चित्र दिसतंय आणि ते करण्यासाठी तुम्ही पुढे आहात, यश मिळते.
असं एकंदरीत चित्र वाटतं.
बघा, मी बोललो की हे वरिष्ठ पातळीवरचा निर्णय आहे. शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस जे असतील, हे दोघं मिळून जे आहे ते निर्णय त्या ठिकाणी घेतील. कल्याण डोंबिवली आणि असेल किंवा उल्हासनगर असेल.
नवी मुंबईसाठी काय परिस्थिती असेल? कारण आता जवळपास वेगळे एकमेकांसमोर तुम्ही निवडणूक लढला होता, आता काय?
नवी मुंबईबद्दल मला तर जास्त माहिती नाही. मला वाटतं शिंदे साहेब त्याचा चांगल्या प्रकारे जे आहे ते उत्तर देऊ शकतील.
ओके, धन्यवाद.
सर, मनसे के लोगों ने आपको समर्थन किया है, कहीं ना कहीं ये आप
पक्षाचे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत 53 नगरसेवक आमचे निवडून आलेले आहेत. 53 नगरसेवकांचा गट आम्ही करण्यासाठी इथे आलेलो आहोत शिवसेना पक्षाचा.
सर, काय कशा प्रकारची नोंदणी होणार आहे? किती पक्षाचा पाठिंबा आहे तुम्हाला?
या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपब्लिकन आणि इतर घटक पक्षाच्या माध्यमातून आम्ही एकत्र लढलो गेलो आणि 104च्या आसपास आमचे सर्व नगरसेवक निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे 53 नगरसेवक शिवसेना पक्षाचे आलेले आहेत, त्याचा आम्ही गट तिथे करण्यासाठी इथे आलेलो आहोत.
सर, शिवसेना सत्ता स्थापन केली जाते असं बोललं जाते इतर पक्षाचा पाठिंबा घेऊन.
महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचा या कल्याण डोंबिवली महानगरपालिका महापौर होणार आहे.
सर, मनसेचे नगरसेवक
सर, मनसे पण नगरसेवक आज तुमच्या सोबत आलेले आहे, त्यांचा तुम्हाला पाठिंबा मिळणार आहे का? एका सोबत
लक्षात घ्या, हा वरिष्ठ निर्णय घेणार आहेत, पण आम्ही महायुतीचा महापौर बसवणार आहे या महापालिकेवर.
बाकी पक्षातील नगरसेवक चोरले असे आरोप होत आहेत.
नाही, आरोप करणारे करत असतात, पण आमचा 53 शिवसेना पक्षाचा गट आहे, तो गट आम्ही इथे करण्यासाठी आलेलो आहोत. आणि तुम्हाला मी नक्कीच सांगू इच्छितो की या महापालिकेवर महायुतीचा महापौर बसणार आहे.
सर, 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 ठाकरेचे 11 नगरसेवक तुमच्या, ठाकरेचे 4 नगरसेवक तुमच्या संपर्कात आहेत.
हे आपल्या माध्यमातून मला समजले गेलं, ते वरिष्ठ काय मला माहिती आहे, पण आम्ही 53 नगरसेवक आता एकत्र आहोत आणि तो गट आम्ही तयार करणार आहोत.
सर, हिंदी में कहेंगे, क्या कहेंगे?
काय आता काय
सर, तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये सगळं लफडं चालू आहे.
बोला.
सर, कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेला तुम्ही एकत्र घेतलेलं आहे, काय म्हणून कशा प्रकारे सत्ता स्थापन करतोय आपण?
या ठिकाणी शिवसेना भाजपा महायुती म्हणून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या निवडणुका आम्ही लढलेल्या आहेत आणि सत्तेमध्ये सुद्धा शिवसेना भाजपा महायुती म्हणूनच आम्ही बसणार आहोत.
मग भाजपला आपण साईडला ठेवतोय, एकत्र घेतोय.
शिवसेना भाजपा महायुती म्हणून निवडणुका लढलो, सत्तेमध्ये सुद्धा शिवसेना भाजपा महायुती म्हणूनच सत्तेवर येणार आहोत.
सर, ठाकरे 4 नगरसेवक आहेत, ते तुमच्या संपर्कात आहेत?
नाही, मला नाही कल्पना आहे.
सर, म्हणजे मनसेला आपण काय साथ घेतलं किंवा गरज काय पडली का?
जर विकासासाठी जर सर्वजण एकत्र येत असतील तर आम्ही त्यांचं स्वागतच करू. आमच्यासोबत आले तर आम्ही मनसे म्हणजे काय MIM नाही आहे की त्यांना आम्ही बाजूला करायचं. त्याच्यामुळे मनसे जर विकासासाठी जर सोबत येत असतील, काही शहर लेवलचे राजकारण असतात, शहर लेवलचं विकासाचं राजकारण असतं, त्यात जर बरोबर येत असतील तर नक्कीच स्वागत करू.
सर, ठाकरे गटातली काय नजर आहे त्यांच्याकडे?
नजर नवीन आलेल्या नगरसेवकांवरती सगळ्यांचंच लक्ष असतं, तसं आमचंही लक्ष आहे.
सर,
मला लोकल तुमचा निर्णय तुम्ही घेऊ शकता ही मुभा दिली होती.
संदीपजी, तुम्ही काय जस्टिफाय कराल हे जे नवं समीकरण होत आहे कल्याण डोंबिवलीमध्ये?
आता पक्ष म्हणून याचा काही संबंध नाही. जो निर्णय आहे तो स्थानिक नेतृत्वाला घ्यायचा अधिकार सन्मान्य राजसाहेबांनी घेतलेला. जे स्थानिक राजकारण ज्या पद्धतीचं चालू होतं त्या ह्याच्यात जनतेच्या हिताच्या दृष्टीने जो निर्णय योग्य वाटला तो आमच्या स्थानिक नेतृत्वाने घेतला.
नाही, तुम्ही म्हणताय की पक्ष म्हणून नाही, स्थानिक स्तरावर घेतलाय, पण पक्ष म्हणूनच स्थानिक स्तरावर घेतलेला आहे ना निर्णय. तुम्ही युतीमध्ये निवडणुका लढता.
बघा कसं असतं प्रत्येक वेळी आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने चंद्रपूरमध्ये भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, दिला की नाही दिला? तो त्यांनी त्यांच्या स्थानिक विषयाप्रमाणे तो निर्णय केला ना, तसं आम्ही आमच्या स्थानिक विषयाप्रमाणे निर्णय केला.
चंद्रपूरमध्ये
राज ठाकरे उद्धव ठाकरे यांची चर्चा झाली आहे का?
चंद्रपूरमध्ये तुम्ही आणि उबाठा असे एकत्र लढलेले का? कारण समजा जर तो त्यांनी निर्णय घेतला असेल
चंद्रपूरमध्ये आमचे पण उमेदवार लढलेत ना.
नाही, पण तुम्ही युतीत लढला.
मुळात असं आहे बघा, आम्ही सगळ्यांचेच लढलो ना कल्याण डोंबिवलीला. आमच्या विरुद्ध 8 उमेदवार यांचे पण होते, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे पण होते, आम्ही शिंदेच्या शिवसेनेबरोबर पण लढलो, आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर लढलो, सगळ्यांबरोबर लढलो. शेवट असं आहे की आता एकदा निवडणूक संपल्यानंतर जे आमचे निवडून आलेले नगरसेवक आहेत त्यांना जे योग्य वाटतं त्या पद्धतीने निर्णय घ्यायची मुभा पक्षाने राजू पाटील यांना दिलेली, त्याप्रमाणे जो हिताचा पक्ष हिताच्या दृष्टीने स्थानिक राजकारणाच्या दृष्टीने जो योग्य निर्णय तो त्यांनी केला. याच्यामध्ये पक्ष म्हणून काही भूमिका नाही, स्थानिक जे राजकारण आहे त्या अनुषंगाने घेतलं.
राज ठाकरे आणि
महत्वाचा विषय उरतो.
उल्हासनगर में हमारी महायुति जो बनी हुई है, शिवसेना और हम सब मिलकर के सत्ता बनाएंगे, महापौर हमारा बनेगा.
प्रश्न गणिताचाच होता की एकीकडे बीजेपी 50, शिंदेची शिवसेना 53 होती आणि कुठेतरी इतके दिवस जो खेळ चालू होता KDMC, आकडेमोड पळवापळवी, तो कुठेतरी ह्या परिस्थिती आम्हाला थांबताना दिसत नव्हता. भविष्यात ज्या काही निवडणुका असतात, समित्यांच्या असतात, कमिट्यांच्या असतात, अशा वेळेस पण काही गोंधळ होण्याची शक्यता आम्हाला दिसत होती. तर अशा वेळी आम्ही कुठेतरी एक बाजू अशी स्टेबल राहावी या हेतून एक पाठिंबा दिलेला आहे. आणि ऑब्विसली शिवसेना शिंदे आणि BJP हे एकत्र लढत आहेत, त्यामुळे त्यांना समर्थन देऊन आम्ही त्यांच्यासोबत जातो.
सर, मनसेला काय भेटणार याच्यामध्ये?
भेटायचं काय, ते सत्तेत असल्यावर कामं झाली, बस झाली आम्हाला. बाकी भेटण्यासाठी वगैरे विकास कामं होण्यासाठीच आम्ही पाठिंबा दिला.
सर, अजून कोणते पक्ष आहेत?
पण या संदर्भात उद्धव ठाकरे पक्षाला तुम्ही काही सांगितलेलं आहे का? कारण तुम्ही एका युतीमध्ये लढले होते.
हो, बरोबर आहे, आम्ही युतीमध्ये लढलो होतो, पण काय झालं, सुरुवात काही नगरसेवक गायब झाले. अशा वेळेस आम्हाला आमच्या नगरसेवकांची चिंता होती, दुसऱ्याची त्या गटाची चिंता होती.
म्हणजे कुठेतरी
कुठेतरी
थांब, मला जरा बाईक सुरू आहे, मी वेगळं आहे.
घोडेबाजार होऊ नये, सत्ता बाजार होऊ नये.
त्यासाठीच आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
थोडं सविस्तर, थोडं सविस्तर.
KDMCची पूर्ण जी जनता आहे ती हे बोर झाली या प्रकारात सगळ्यांना, की इतके दिवस जे राजकारण चालू आहे ते कुठेतरी थांबवायची.
अंबरनाथमध्ये जे झालं,
एक्झॅक्टली तसं तिथे काय होण्याची शक्यता होती आणि या अशा गोष्टी होऊ नयेत यासाठी आम्ही हा घेतलेला निर्णय.
त्याची पुनरावृत्ती
हा कुठल्याही स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला निर्णय नाही. आम्ही ठामपणे समोर आलेलो आहे. माननीय राजसाहेबांनी आम्हाला जेव्हा आमचे आकडे समोर आले आणि आम्ही त्यांना गणित सांगितलं, त्यांनी आम्हाला सांगितलं की स्थानिक पातळीवर जो तुझ्या नगरसेवकांचा विषय असेल त्याच्यावर निर्णय घ्या आणि त्या अनुषंगाने आम्ही घेतला.
या संदर्भात राज ठाकरे राजूजी,
भाजपला बाजूला ठेवलंय अशी एक चर्चा राज्यभरामध्ये सुरू झाली. KDMC मध्ये भाजपला बाजूला ठेवून कुठेतरी इतर नेता पक्ष
मला वाटतं भाजपा शिंदे आणि एकत्रच आहेत ना, त्यामुळे त्यांना बाजूला ठेवायचा प्रश्न नाही. त्यांच्यात महापौर,
नाही, पण आज का नाही मग भाजप?
नाही राजूजी,
आज का नाही सोबत भाजप?
आज सोबत एकही भाजपचा एकही नाही नाही नाही, पण जर
मी भाजपाचा प्रवक्ता नाही आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना विचारा.
नाही, भाजपाचा प्रॉब्लेम नाही, तुम्ही
वाटाघाटीमध्ये भाजपचे नेते का उपस्थित नाही असा सवाल उपस्थित.
राजू पाटील, एक प्रश्न असा आहे की पूर्ण निवडणूक तुम्ही ठाकरे आणि तुम्ही युतीत लढलात, महायुतीच्या धोरणांवर टीका केली किंवा जे काही निर्णय घेतले किंवा KDMCतलं करप्शन असेल त्यावर टीका केली आणि आज तुम्ही शिंदे शिवसेनेवर जात
बोलता ना सोबत आहे, सोबत आहे बोलला ना.
तुम्हाला आणि माझ्या KDMCच्या जनतेलाही मला प्रश्न विचारायचे आहे की 5 लोकांमध्ये आम्ही जनतेला न्याय देऊ शकलो असतो का बाहेर राहून?
आहात.
त्यामुळे सत्तेत राहून आम्ही आमचा अंकुश ठेवणारच ना. भले काय आम्ही काय त्यांचं सरकार वगैरे किंवा ते पाडू शकत नाही, परंतु आमचे जे मुद्दे आहेत ते आम्ही घेऊन एक कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊनच जाणार आहोत आम्ही. त्यामुळे तो विषय राहत नाही की आम्ही काय बोललो कोणा, असं खूप कोण कोण कशाबद्दल बोललेलं असतं, परंतु स्थानिक स्वराज्य
बरं बरंच बरंच
नाही नाही, पण काय पण एक आहे,
संस्थेचा जो विषय आहे,
सत्तेमध्ये सत्तेमध्ये सामील झाला आपण.
नाही नाही नाही, एक प्रश्न असा आहे की तुमची काही नाराजी होती का जेव्हा निवडणूक लढताना तुम्ही ज्या जागा लढल्यात तिथेही शिवसेना उबाठाने AB form दिले, तर अशी काही
भाजपने काही दगा दिला, भाजप शिंदे खूप बसला.
हो हो काही गोष्टी तिथे घडल्या होत्या, काही सीट माझ्या पडल्या पण होत्या, परंतु ती नाराजी व्यक्त करण्याची वेळ नाही आहे.
तुमची नाराजी होती का?
ती पक्ष माननीय राजसाहेबांनाही माहिती आहे, उद्धवजींनाही माहिती आहे, परंतु तो स्थानिक नेतृत्वाचा त्यांचा विषय होता, यामध्ये दोन्ही पक्ष नेतृत्वाचा वर्ष काही दोष नव्हता, त्यामुळे अशा गोष्टी घडत असतात.
पण तो जो माघार घेण्याचा प्रकार झाला नसता तर मनसेचे 5 चे 10 झाले असते,
झाले असते, परंतु नाही झाले. आता जी परिस्थिती ते घेऊन जायचं, जर तरला जाण्यात काय पॉईंट नाही आहे. आम्ही एक चांगला मुद्दा घेऊन इथे चाललोय की आम्हाला या राजकारणाला कुठेतरी एक ठहराव द्यायचा होता, हे स्टेबल करायचं होतं, ते आता या
पाठिंबा देण्यापूर्वी
महायुति जो हमारी बनी है, शिवसेना के 36, वंचित बहुजन आघाड़ी के 2, निर्दलीय 1 और साई पक्ष का 1 और बाहर से कांग्रेस के 1 का समर्थन, 41 नगर सेवक हम साथ हैं। 78 में से 41 नगर सेवक शिवसेना के साथ में। हमारी सत्ता यहाँ पर बनेगी, महापौर शिवसेना का बनेगा।
केडीएमसी नंतर उल्हासनगर
उल्हासनगर महानगरपालिकेचे या ठिकाणी नगरसेवक आलेले आहेत. गटनेते किती नगरसेवक आहेत या ठिकाणी?
36 नगरसेवक शिवसेनेचे आहेत, एक अपक्ष आहेत, 2 वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आहे आणि एक काँग्रेस आमच्याबरोबर आहे, त्यांनी बाहेरून पाठिंबा दिलेला आहे. असे पुरेसं संख्याबळ आता उल्हासनगर महानगरपालिकेचं आहे आणि मला असं वाटतं विकासाच्या मुद्द्यावर आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. साई पक्ष, TOK आणि शिवसेना अशी आमची आघाडी झाली आणि आम्हाला वाटतं आज निर्विवाद बहुमत आमच्याकडे आहे.
गटनेते पदासाठी कोणाचं नाव आतापर्यंत
ते अजून डिसाईड झालेलं नाही, ते सगळे डिसाईड आमचे वरिष्ठ घेतात, त्यामुळे आता माहीत पडेल आतमध्ये गेल्यावर कोण गटनेता परिषद कोण आहे. 100% महापौर शिवसेनेचा बसेल.
आलेले आहेत तर सोबत होण्यामध्ये त्या येतील.
येतील, अजून आम्ही
हो, आतमध्ये आम्हाला जाऊ देत आतमध्ये.
काही कॉन्टॅक्ट झालाय का त्यांच्यासोबत?
परब साहेब, एक विषय असा आहे, कल्याण डोंबिवलीचा आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये मनसेनं शिवसेनेच्या सोबत जायचा निर्णय घेतलेला, त्यांची आघाडी फॉर्म झाली, शिंदे शिवसेना.
बघा, मनसे हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांचा निर्णय ते घ्यायला मोकळे आहेत, त्यांनी निर्णय घेतला. आता आमचा निर्णय आमचे पक्षप्रमुख घेतील.
तुमचे जे दोन नगरसेवक त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करणार आहात का?
अजूनही वेळ आहे सगळ्या गोष्टींना, या सगळ्या गोष्टी अजून व्हायच्या आहेत. आता आमचे नगरसेवक आहेत, ते आमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतील, त्यांचं बोलणं होईल. या सगळ्या गोष्टी अजून बराचसा याला कालावधी आहे. महापौर पदाची निवडणुकीला अजून बराच वेळ आहे. त्यामुळे ह्या दरम्यानच्या मधल्या गडबडी, गोंधळ हा सगळा जो काही चाललेला आहे याच्यामध्ये अजूनही बराच वेळ आहे शेवटी फायनल कन्क्लुजनला यायला.
नाही, पण परब साहेब, ठाकरे बंधू युतीत निवडणूक लढले, पण आता जेव्हा शिंदे शिवसेनेला ते सहकार्य करतायत, त्यांच्याकडून कारण सांगितलं जातंय की स्थानिक स्तरावर विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांना सहकार्य करतो.
म्हणूनच म्हटलं ह्या सगळ्या गोष्टींना अजून वेळ आहे. या संदर्भात वरिष्ठांशी चर्चा होईल आणि त्याच्यानंतर मग काय आम्हाला निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये भाजपला पद्धतशीर बाजूला केल्याचं दिसतंय.
नाही, त्याच्या संदर्भात मी काय बोलू शकतो? मी माझ्या पक्षाच्या बाबतीत काय असेल त्या बाबतीत बोलू शकतो, अन्य पक्षांच्या बाबतीत बोलण्याचा अधिकार मला नाही.
पण मनसेने पाठिंबा दिलेल्या मध्ये आता ठाकरेंची तुमची नगरसेवक शिल्लक आहेत, तेही पाठिंबा देऊ शकतात मग या सगळ्या?
मी माझ्या पक्षाच्या वतीने बोलू शकतो आणि माझ्या पक्षाचा पाठिंबा कोणाला हे माझे पक्षप्रमुख ठरवतील.
सर, मुंबई से कितने लोग आपके साथ आए हैं?
सर, मुंबईमध्ये कसं समीकरण राहणार आहे?
सर, मुंबई के कितने नगर सेवक आपके साथ यहाँ पे आ जाएंगे?
सभी चलो.
सर, मुंबईमध्ये कसं समीकरण राहणार आहे?
नाही, माझ्या काय नाही, माझा नंबर पण नाही आहे. मी असंच केलं.
15 मिनिटं थांबा सांगितलंय.
हो हो हो, बरोबर आहे.
इथे आहे, 15 मिनिटं थांबा सांगितलं. आता साहेबांशी बोलून आलो ना.
तुझ्याशी नाही का कॉन्टॅक्ट? नाही, पण त्याच्याशी बोलणं झालं.
मागे.
दोन पाठी पाठी अजून वाढले धावायला भेटलं.
चला चला चला.
हम्म.
चल ना, आगे चल ना, गाड़ी के साथ चल, गाड़ी के साथ चलना.
चलो भाई चलो, पाँव जाएगा.
वरती खूप गर्दी आहे.
राजा पळू कशाला मागे तुम्ही पकडलं तुला चला.
ठोकू दे असं.
असंच चालू. ए राजा, रामराजे, तू मागे ना पण.
को लेकर के
रणनीति बताई नहीं जाती है, की जाती है.
अब तक का क्या निर्णय हुआ है, कुछ बताना चाहेंगे?
कुछ नहीं, अभी खाली गटनेता का ये हुआ है, सब लोग रजिस्ट्रेशन कर रहे हैं, उसके बाद.
सर, मैडम, महापौर को लेकर क्या निर्णय कुछ हुआ है, इस बारे में बात हुई है?
देखो, आपके सामने सब रिजल्ट है, आने वाले दिन आपको सब पता चलेगा.
पर जिस तरह से खबरें हैं कि एक जो आपके नगर सेविका है वो पूरी तरह से बगावत कर चुके हैं, शिंदे सेना को साथ दे रहे हैं.
हमें पता नहीं है, लेकिन हमारे वरिष्ठ कह रहे हैं कि वो संपर्क में है.
मॅडम, कल्याण डोंबिवली में
चला.
प्रियंका.
देखो, आपके सामने सब रिजल्ट है, आने वाले दिन आपको सब पता चलेगा.
पर जिस तरह से खबरें हैं कि एक जो आपके नगर सेविका है वो पूरी तरह से बगावत कर चुके हैं, शिंदे सेना को साथ दे रहे हैं.
हमें पता नहीं है, लेकिन हमारे वरिष्ठ कह रहे हैं कि वो संपर्क में है.
मॅडम, कल्याण डोंबिवली में जो मनसे के हैं पार्षद को
हो गया, हो गया. सुरुवात जी आहे ती आमच्या वतीने झालेली आहे.
सगळे नगरसेवक, मग ते सत्ताधारी असो विरोधी असो, सगळ्यांना कोकण भवनमध्ये येऊन आपलं रजिस्ट्रेशन द्यावंच लागतं. ही प्रक्रिया आम्ही करायला आलेलो आहोत.
मुंबई महानगरपालिकेवर महापौर कोणाचा असेल? किती
आकडे तर तुम्हीच सांगताय, त्यामुळे आम्ही वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहोत.
किती नगरसेवकांना घेऊन आलेले आहात? एक नगरसेविका, एक नगरसेविका not reachable असल्याचं कळतंय.
आम्ही सगळे नगरसेवक घेऊन आलोय. आमच्या वरिष्ठांच्या संपर्कात आहोत.